मला मारून टाकाल तुम्ही, मारून टाका. वाल्मीक कराड तयार झाला दुसरा अतुल मध्ये वाल्मीक कराड आज तो दुसरा आका तयार झाला जळगाव जिल्ह्यामध्ये.
जळगाव जिल्ह्यामध्ये दुसरा वाल्मिक कराड तयार झालेला आहे. पोलिसांनी, राज्याच्या गृहमंत्र्यांनी याची सखोल चौकशी करावी. यांनी महिला लॉकअप सुद्धा तोडून टाकलेला आहे. SP याच्यावर कारवाई करत नाही. काल
न्याय द्या, न्याय द्या, मला माहिती द्या, मला माहिती द्या. माझ्यावरती मी फिर्यादी आहे. माझ्या गेल्या 5 वर्षात माझ्याकडे एका वर्षात मला दाबतो मारू नका, मी गेलेला ऑलरेडी. अतुल वंजारीनी, अतुल वंजारीनी, अतुल वंजारी माझ्या परिवारावरती उपासमारीची वेळ आलेली आहे. तो चोऱ्या करायला लावतो. 5 वेळेस चोऱ्या झालेल्या आहे. 4 कोटी रुपयाचं काम चालू आहे. राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्याच काढ्यातलं काम आहे. साहेबांच्या ऊर्जा विभागाचं काम चालू आहे. माझे 5 वेळेस ताराच्या चोऱ्या झाल्या. सगळ्या गावाच्या चोऱ्या सापडता. अतुल वंजारीकडे तपास नसताना अतुल वंजारी, अतुल रघुनाथ वंजारी, तो बक्कल नंबर
कोण येते, कोण येते?
1428. ह्या म्हणजे जळगाव जिल्ह्यामध्ये दुसरा वाल्मिक कराड तयार झालेला आहे. पोलिसांनी, राज्याच्या गृहमंत्र्यांनी याची सखोल चौकशी करावी. यांनी महिला लॉकअप सुद्धा तोडून टाकलेला आहे. SP याच्यावर कारवाई करत नाही. काल आयजींना भेटायला गेलो होतो. आयजींनी सुद्धा सांगितलं की करतो. अहो, एमडी ड्रग सुद्धा याचा समाविष्ट आहे. ड्रगचे खूप मोठ्या प्रमाणामध्ये इथे चालू आहे.
आज या ठिकाणी तुम्ही काय केलं नेमकं?
मी आज आत्मदहन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला उपासमारीची वेळ आली, मला न्याय मिळाला पाहिजे. राज्याच्या गृहमंत्र्यांनी तात्काळ ह्या SP वरती सुद्धा हे
तर त्याच्या माध्यमातून कलेक्शन चालू आहे. एमडी ड्रगचं प्रकरण खूप मोठा आहे. माझ्यासारख्या माणसाच्या चोरीचा निकाल लावायचा आणि चोरीकडनं पैसे खाऊन घ्यायचे, दिसत जाईल तिथे पैसे खाऊन घ्यायचे. आणि मला माझ्या मुलाबाळांना, माझा मुलगा CIT झालेला आहे, तिथे मी पोराचे ॲडमिशन घेऊ शकत नाही. माझे 4 कोटी रुपये अडकलेले आहे. अतुल वंजारीनी माझ्या चोरीच्या केसमध्ये वारंवार पैसे काढलेले आहे. रामकृष्ण माझ्याकडे तपास होता, परंतु त्यांनी तिथे हस्तक्षेप केला. रोज सकाळच्या संध्याकाळच्या रात्री 10 ते सकाळच्या 12पर्यंत तो मला घेऊन बसायचा. रोज दारू आणा, हे आणा, ते आणा. 8 महिन्यांनी मला फिरवलं. LCBकडे गुन्हे ओपन केले, वर्ग केले मी. तिथे देखील गणेश वाघमारेंनी 50 गुन्हे त्यांनी ओपन केले. त्या अनुषंगाने माझा गुन्हा ओपन न करता माझ्याकडनं त्यांनी पैसे काढलेले आहे. माझं संजय राम बोराळे, मी कॉन्ट्रॅक्टर आहे. माझं चिंचोली सबस्टेशनल काम चालू आहे. माझी विनंती आहे, न्यायबाब आपण मला न्याय द्यावा. मला मारून टाकाल तुम्ही, मारून टाका. वाल्मीक कराड तयार झाला दुसरा अतुल मध्ये वाल्मीक कराड आज तो दुसरा आका तयार झाला जळगाव जिल्ह्यामध्ये. पोलीस, जळगाव जिल्हा पोलीस चालवतो तो. पोलिसांचा सर्व सगळ्या खात्या चालवतो. SP सुद्धा घाबरतात त्यांना. का कारवाई करत नाही? काय? वाल्मीक कराड दुसरा काय झालेला आहे? अतुल वंजारी म्हणजे वाल्मीक कराड, आकाचा आका.
लागून जाईल त्याला.